नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे दर मंगळवारी भरणारा भाजीपाल्याचा बाजार भरला असून येथील स्वस्त दरातील भाजीपाल्याची चर्चा परिसरात चांगलीच रंगल्याचे बोलले जात आहे. कुंटूर या गावात दर मंगळवारी आठवडी बाजार भरतो. कुंटूर हे गाव माजी मंत्री कैलासवासी गंगाधरराव देशमुख यांच्या नावाने नांदेड जिल्ह्यात परिचित आहे. त्यांच्याच हयातीत सुरू झालेल्या या आठवडी बाजाराने चांगला जोर धरला असून परिसरातील सर्वसामान्य गोरगरीब जनता या बाजारातील इतर वस्तूसह स्वस्त भाजीपाला घेण्यासाठी गर्दी करत असल्याचे दिसत आहे. कुंटूर हे गाव महाराष्ट्रातील प्रसिद्ध नदी गोदावरीच्या कुशीत वसलेले असून नदीचे पात्र अगदी दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असल्यामुळे येथील शेत जमीन काळी कसदार व अगदी सुपीक आहे. दरम्यान कुंटूर परिसरातील पंधरा ते वीस गावातील शेकडो शेतकरी या बाजारात नेहमी आपला भाजीपाला विक्रीसाठी घेऊन येत असतात. या भाजीपाला खरेदी विक्रीच्या व्यवहारात व्यापाऱ्याचा हस्तक्षेप नसल्यामुळे ग्राहकांना स्वस्त भाजीपाला मिळत आहे. त्यामुळे ताजा व स्वच्छ भाजीपाला खरेदी करण्यासाठी परिसरातील सर्वसामान्य जनता मोठी गर्दी करत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनल पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
कुंटूर सर्कलचा बाजार हे तरकारीचा नायगाव तालुक्याकरता चांगला आहे आणि कमी दरमध्ये आहे. हे सर्व शेतकरी येऊन विकतात तिथं, व्यापारी नाही तिथं. व्यापारी आलं तरी त्याच भावात देतात. गरीब लोक जास्त येतात तिथं. कमी पद्धतीमध्ये व्यवस्थित चांगला माल आम्हाला भेटू शकते.